नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका, ऐकत राहावा आणि RTOचं काम हे कसं करायचं ह्याच्यातून माहिती दिली जाते. RTOवाले आपल्याला कसे लुटतात, RTOचे लोचे काय आहेत, त्यातून आपण मार्ग कसा काढायचा हे ह्याच्यातनं माहिती असते. प्रत्येकानं स्वतःचं काम स्वतः करायचं आहे. RTOने एक स्वतंत्र लॉबी चालू केलेली आहे आणि ते लुटायचाच त्यांचा धंदा चालत असतो. आता ऑनलाईन पासिंग हे चालू झालेलं आहे. आता कुठल्या दलालाला सुद्धा भाव द्यायचा नाही, RTOला सुद्धा भाव द्यायचा नाही, कुणालाच भाव द्यायचा नाही. पेपरलेस सेवेनं तुमचं वाहन पासिंग करायला तुम्ही ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्या. तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं घेऊ शकता. ज्याला कुणाला जमत नाही ना, त्यांनी बाहेर सायबर कॅफेत वगैरे जाऊन आपल्या वाहनाची अपॉइंटमेंट घ्यायची, वाहनाचे सर्व आपले पेपर अपडेट ठेवायचं, वाहनाची कंडिशन अपडेट ठेवायची आणि ऑनलाईननं फी भरायची आहे. हे तुमच्या मोबाईलवरनं सुद्धा करू शकता. कुणाला भाव द्यायचा नाही, मस्का मारायचा नाही. RTOवाल्यांना तर बिलकुल मस्का मारायचा नाही आणि ज्यांना तुम्ही गुरु समजता, नेते समजता, त्यांना तर भावच द्यायचा नाही. ऑनलाईनच हे प्रत्येकानं काम करायचं आहे, पैसे आपले वाचणार. रिक्षा तर 600 600 रुपयाचंच पासिंग होणार. रिक्षा तर रिक्षावाल्यांना जागा व्हा तुम्ही. आपल्याला कोण लुटतं हे बघा. नुसतं पाय लागो गुरु, पाय लागो गुरु. आता प्रत्येक वाहन मालकानं जागृत झालं पाहिजे, ऑनलाईननं काम केलं पाहिजे आणि मग अपॉइंटमेंट घ्या, आपली गाडी व्यवस्थित करा आणि पासिंगला ट्रॅकच्या ठिकाणी जी तुम्हाला तारीख दिलेली आहे त्या तारखेला तुम्ही ट्रॅकवर जा. ट्रॅकवर गेल्यावर सुद्धा हे RTOवाल्यांचे दोस्त लोक असतात 300-400 रुपये उघराणी करण्यासाठी. जर त्यांनी तुम्हाला तिथं पैसे मागितले तर 100 नंबरला फोन करायचं, पोलिसांना बोलवून घ्यायचं आणि त्यांना ताब्यात देऊन टाकायचं डायरेक्ट. कुणी घाबरायचं नाही, बिलकुल कुणी घाबरायचं नाही. आपण गोरगरीब म्हणून घाबरत असतो, बिलकुल आता गोरगरिबांनी घाबरायचं नाही. धनाधन ऑनलाईनच काम करायचं आहे आणि ह्यांचा बाजारच उठवायचा आहे. RTOवाल्यांचा बिंदास बोलायचं आहे, बिंदास बोलायचं आहे आणि ऑनलाईननं प्रत्येकानं काम करायचं आहे. जर तिथं ते QR कोडवाली रिक्षाला तर QR कोडवाली पट्टीच लावायची नाही. तुम्ही बाहेरनं कुठनं बी 50 रुपयाची लावा जावा, रस्त्यावरती कुठं बी पट्टी मिळते ते लावा जावा. ट्रॅकवर जर कोणी तुम्हाला पैसे मागितले तर 100 नंबरला फोन करायचा, पोलिसांनी बोलवून घ्यायचं. प्रथम पासिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, RTOवाला पासिंग करायला येतो, त्याच्या खिशाला नेमप्लेट असते डाव्या खिशाला, तर त्याचं पहिल्यांदा नाव वाचायचं, कोण अधिकारी आहे नाव लक्षात ठेवायचं. तुमची गाडी पासिंग झाली की तो 48 तासात तुमचं फिटनेस आहे ते ऑनलाईनला जोडेल. जर त्यानं ऑनलाईनला 48 तासात फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही ऑनलाईननं तक्रार करायची. आता तुम्ही म्हणणार ऑनलाईननं आपण कशी तक्रार करणार? तुम्ही गुगल सर्च करा, तुम्हाला शासनाच्या सर्व कार्यालयांचे पत्ते मिळतात, मेल ID मिळतात, तिथले मोबाईल नंबर मिळतात, सेल नंबर मिळतात, कार्यालयाचे पत्ते मिळतात. डायरेक्ट मेल करायची, ह्या ह्या अधिकाऱ्यानं माझी ह्या तारखेला गाडी पासिंग केली, अजून 48 तास झालं फिटनेस जोडलं नाही, ह्याला सस्पेंड करा.
आणि फिटनेस ऑनलाईनला जोडलं की काय गुरु बिरू कोण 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 सुद्धा नाही, विचारायचं सुद्धा नाही. डायरेक्ट ऑनलाईननं तुम्हाला फिटनेस मिळतं. तुमचा गाडी नंबर टाका, CC number, engine number टाका, आणखीन फिटनेस शो होतं, तुमच्या मोबाईलवरनं सुद्धा मिळतं ते. त्याच्यामुळे काय कोणी भ्यायचं नाही, ह्यांना भाव द्यायचा नाही. RTOचा बाजारच उठवायचा आहे. RTO RTO साहेब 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 करायचंच नाही कोणी ते फक्त. आणि गुरुला तर विचारायचं नाही. गुरु म्हणेल मी गाडी पासिंग करतो, 1200 रुपये द्या, 10 पैसा द्यायचा नाही. तुम्हाला जर ऑनलाईन करता आली नाही तर RTOच्या समोर जे बसले असतात त्याला सांगा, ए बाबा माझी गाडी पासिंग करायची आहे, 50 रुपये तुला मी देतो, माझा फॉर्म भरून दे, मला अपॉइंटमेंट घेऊन दे साहेब, आणि मी बघून घेतो कसा साहेब माझी गाडी पास करत नाही ते. प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा आणि बिंदासपैकी हे व्हिडिओ शेअर करत राहा. स्वतःची कामं स्वतः करा, पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा. धन्यवाद.